श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, होळीच्या दिवशी आणि रात्री आपण काही खास उपाय केले तर त्याचे आपल्याला भरपूर असे फायदे होतात. होळी म्हणजे होळीची रात्र ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तसंच बघा, वर्षभरामध्ये 3 रात्र हे खूप महत्त्वाचे असतात. एक असते महाशिवरात्रीची रात्र, एक असते होळीची रात्र आणि एक असते आपल्या दिवाळीची रात्र. त्यामुळे आपण या दिवशी काही उपाय करतो तर ते नक्कीच आपल्याला त्या उपायांचं आपल्याला फळ मिळत असतं. त्या व्यक्तींना आजारपण असेल, मरगळपणा जात नसेल, काही ना काही त्यांचे आजार चालूच असतील, त्याचबरोबर कोणाला धनप्राप्ती होत नसेल, खूप कष्ट करूनही आपल्याला धनप्राप्ती होत नसेल आणि त्याचबरोबर बघा काही जणांना बघा काही काही घरं शापित असतात, म्हणजे अगदी पिढ्याने पिढ्या त्यांना त्या गोष्टींचा त्यांना त्रास होत असतो. तर अशा काही गोष्टी ज्यांना पिढ्यानपिढ्या त्रास होत आहे अशा व्यक्तींना सुद्धा आपण होळीच्या दिवशी आपण काही खास उपाय करायचे आहेत. म्हणजे आपल्या कष्टाबरोबरच आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी पाहिजे असते, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर होळीच्या दिवशी आणि म्हणजे होळीच्या दिवसा आणि रात्री आपल्याला कोणते उपाय करता येतील याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे बघा, प्रत्येक सण वार असेल तेव्हा आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने सूर्याला रोजच जल अर्पण करायला पाहिजे. पण समजा कोणी करत नसेल किंवा तर त्यांनी या दिवशी तरी खास आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्या देवांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्याला म्हणजे आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. त्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. तुम्हाला पठण करणं जमलं नाही तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता आणि तुम्ही ते ऐकू शकतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर ज्यांच्या घरी आता बऱ्याच जणांच्या घरी भगवान विष्णूंची मूर्ती असतेच, पण ज्यांच्या घरी भगवान विष्णूंची मूर्ती नाही तर त्यांनी श्रीकृष्णांची जी मूर्ती असते त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. प्रत्येकांच्या घरी श्रीकृष्णांची मूर्ती नक्कीच असते. तर बघा, आपल्याला अभिषेक करण्यासाठी आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे आणि तुळशीपत्र वापरायचं आहे. कच्चं दूध आणि तुळशीपत्र हे वापरून आपल्याला आपल्या श्रीकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. यामुळे काय होतं तर यामुळे ज्यांना जे उद्योगधंदे करतात, बिझनेस करतात, तर त्यांना त्या बिझनेसमध्ये त्यांना त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना खूप फायदा होत असतो. त्याचबरोबर बघा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान लाभत असतं. आणि जे असे व्यक्ती आहेत म्हणजे ज्यांना विवाह करण्याची इच्छा आहे पण त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, मनासारखं त्यांना म्हणजे गोष्टी त्यांना मिळत नाहीये जोडीदारामध्ये, तर त्यांनी हा उपाय नक्कीच करा. यामुळे काय होईल तर त्यांचा विवाह जमण्यास खूप मदत होईल. तर बघा सर्वप्रथम याच्या अगोदर मला एक सांगायचं आहे तुम्हाला. तर बघा तुम्ही कोणतेही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, म्हणजे पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. म्हणजे बघा म्हणजे कुठेतरी आपल्याला वाटतं मनामध्ये काही काही वेळेस की खरंच असं केल्यानंतर आपल्याला हे भेटणार आहे का, असं मनामध्ये आपल्याला कुठे ना कुठे वाटत असतं. तर अशी कोणतीही शंका कुशंका मनात आणू नका आणि पूर्ण म्हणजे माझं हे काम झालंच आहे, मी हे उपाय करते तर माझं हे काम झालंच आहे या भावनेने, या श्रद्धेने, या विश्वासाने आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तुम्ही फक्त हे म्हणजे उपाय, हे जे उपाय करण्याच्या अगोदर तुमच्या मनामध्ये अशा भावना आल्या तरी सुद्धा तुमचे काम हे होऊन जातील. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवा की तुमचं काम होणारच आणि आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पुढचा उपाय आहे बघा, आता बऱ्याच घरामध्ये काय होतं, घरामध्ये भरपूर निगेटिव्ह एनर्जी असते. म्हणजे बघा नेहमी घरात भांडणं, कटकटी अशा गोष्टी होत असतात. त्याचबरोबर बघा आपण आपल्या घरातून आपण बाहेर पडतो तर आपल्याला बाहेर तर खूप फ्रेश वाटत असतं, आपला बाहेर खूप आनंदाने दिवस जात असतो. आपले मित्र परिवार असू द्या, आपण कुठले नातेवाईक असू द्या, आपण त्यांच्यासोबत एकदम व्यवस्थित राहतो, व्यवस्थित आपला दिवस जात असतो. पण तुम्ही जेव्हा घरामध्ये एंट्री करता त्यावेळेस तुम्हाला कसं तरी होतं, म्हणजे अगदी थकल्यासारखं वाटतं, तुम्हाला खूप काहीच करा वाटत नाही, तुम्हाला खूप आळस येतो. किंवा बघा काही काहींच्या घरी काय होतं तर नेमकं आपले फेस्टिवल्स असतात, अशा वेळी त्यांच्या घरी नक्कीच भांडणं होत असतात. तर असं होणं सुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे असं समजावं. त्यामुळे बघा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी आपल्याला दिवसा हा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी दिवसा हा उपाय करायचा आहे. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तर या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, बघा एक तुमच्या घरी ऑलरेडी तुळशीचं रोप आहे तरी सुद्धा आपल्याला एक नवीन तुळशीचं रोप आपल्या घरी आणायचं आहे. तर बघा तुम्हाला आजूबाजूला कुठे तुळशीचं रोप भेटत असेल तर तिथूनही तुम्ही आणू शकतात, किंवा आपल्याला आपल्या रोपवाटिका असतात तिथून आपल्याला एक तुळशीचं रोप आपल्याला आणायचं आहे. आणि हे तुम्ही तुळशीचं रोप घेताना सुद्धा आपल्याला भगवान विष्णूंना आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आपल्याला हे तुळशीचं रोप आपल्या घरी आणायचं आहे आणि आपल्या कुंडीमध्ये हे तुळशीचं रोप आपल्याला लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. तर तुळशी मातेला जल अर्पण करताना सुद्धा भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. जसं की आपण बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपण नक्कीच करू शकतो. आणि या दिवशी बघा रात्री आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा आपण तुळशी मातेच्या जवळ या दिवशी लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपण हा दिवा लावायचा आहे. म्हणजे गाईचं तूप वगैरे नसेल तर आपल्याकडे जे आपण तेल आपण वापरतो दिवांसाठी ते सुद्धा वापरलं तरी चालेल. आणि हा उपाय आपल्याला जरी खूप छोटा वाटत असला तरीही हा उपाय खूप खूप गुणकारी आहे. हा उपाय नक्की करून बघा. ज्यांच्या घरामध्ये वाटतं की आपल्या घरी निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रमाणात आहे त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. यानंतर बघा, आता बऱ्याच जे म्हणजे लहान मुलं असतात किंवा मोठे सुद्धा मुलं असतात तर त्यांना असं खूप लोक जमले की त्यांना म्हणजे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स त्यांचा कुठेतरी डगमगतो, म्हणजे ते बोलू शकत नाहीत. म्हणजे समजा आता कोणी इंटरव्ह्यूला जात आहे, आता जरी मोठे मोठे जरी लोक असतील इंटरव्ह्यूला गेले असतील किंवा त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग नसेल तर म्हणजे भरपूर लोक असले की त्यांना काहीच सुचत नाही काय काय बोलावं आणि काय नाही, किंवा काहींना अगदी नॉर्मल सुद्धा लोकांना दुसऱ्या लोकांना व्यवस्थित बोलता येत नसतं. यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तर या दिवशी आपण काय करायचं, आपल्या तुमच्या घराच्या जवळ भगवान विष्णूंचं मंदिर असेल किंवा श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊनही हा उपाय नक्कीच करू शकता. किंवा आता ज्यांच्या घराजवळ कृष्ण मंदिर नाही आहे, विष्णू मंदिर नाही आहे, तर त्यांनी काय करायचं, आपल्या देवघरासमोरच आपले आपले जे श्रीकृष्णांची मूर्ती आहे, त्यांचे फोटो आहे, त्यांच्यासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला 11 वेळेस सिंह सिंह स्तोत्र म्हणायचं आहे. तर तुम्ही हे यूट्यूबवर लावून द्या आणि आकठण करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. तर बघा हे उपाय आता तुमची मुलं लहान असतील तर हा उपाय तुम्ही करू शकतात. म्हणजे श्रीकृष्णांना अगोदर तशी प्रार्थना करा, किंवा आता जे थोडे मोठे असतील त्यांना समजतं, अशा व्यक्तींना असा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच ते सुद्धा कृष्णांच्या समोर बसून तुमचा तो प्रॉब्लेम सांगून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणखीन बघा, आपण नेहमी म्हणत असतो की लक्ष्मी आपल्या घरात नांदायला पाहिजे, तसं तर अष्टसिद्धी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. अष्टसिद्ध लक्ष्मी म्हणजे अगदी फक्त पैसा हीच लक्ष्मी नाहीये, तर आपलं बघा आरोग्य ही सुद्धा लक्ष्मी आहे, आपली संतती ही सुद्धा लक्ष्मी आहे. तर अशा 8 लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठी आपल्याला होळीच्या रात्री हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी बघा लक्ष्मीला जवस हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला जे जवस आहे, जवस असतं त्या जवसाचं पीठ घ्यायचं आहे आणि 11 मुठ्या आपल्याला म्हणजे आपल्याला पेटत्या होळीमध्ये हे जवस टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही असं एक मुठी जवस घ्यायचा आहे आणि पेटत्या होळीमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः, दुसरी मूठ घ्यायची ओम श्री महालक्ष्मी नमः, तिसरी मूठ घ्यायची ओम श्री महालक्ष्मी नमः, असं आपल्याला 11 वेळेस ह्या जवसाचा पीठ आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील सर्व लक्ष्मींचा वास आपल्या घरी नक्कीच राहणार आहे. त्याचबरोबर बघा, घरामध्ये कोणत्याही समस्या असू द्या, तुम्हाला कोणत्याही अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीही असेल समस्या तुमची, तर आपल्याला ते पेटत्या होळीसमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे, भगवान विष्णूंना स्मरण करायचं, आपली समस्या सांगायचं आणि आपल्याला 7 गोमती चक्र यासाठी लागणार आहेत. लक्ष्मी मातेला गोमती चक्र सुद्धा हे खूप प्रिय असतं, तर यासाठी 7 गोमती चक्र आपल्याला लागणार आहेत. तर एक गोमती आपली समस्या सांगायचं आणि यानंतर आपल्याला बघा एक गोमती चक्र घ्यायचं आणि आपल्याला नारायण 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 असं 3 वेळेस म्हणायचं आणि आपल्याला एक गोमती चक्र पेटता होळी टाकायचं आहे. दुसरं गोमती चक्र घ्यायचं आणि परत नारायण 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 असं म्हणून आपल्याला दुसरं गोमती चक्र टाकायचं आहे. म्हणजे असे 7 गोमती चक्र आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायचे आहे. तर बघा तुम्हाला याचा लवकर रिझल्ट भेटेल. जी आपली होळीची राख असते, तर ही राख म्हणजे आपण दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी हा उपाय करायचा असतो. जर ती जी आपली होळीची राख असते तर ती होळीची राख थोडी घ्यायची आहे, एका कापडामध्ये आपल्याला लाल लाल कापडामध्ये ती आपल्याला राख बांधायची आहे आणि आपल्याला ही म्हणजे ही जी राख आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. म्हणजे आता प्रत्येकांकडे तिजोरी असेलच असं नाही, पण तुम्ही ज्या ठिकाणी तुमची लक्ष्मी असते, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात, अशा ठिकाणी आपल्याला ही राख ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा आणखीन एक उपाय आहे, घरात आजारी व्यक्ती असतील तुमच्या किंवा बऱ्याच दिवसापासून आजारी आहेत किंवा त्यांना मानसिक आजार आहे, शारीरिक आहे, असे बरेच म्हणजे त्यांचे मूड स्विंग्स होत असतात, अशा व्यक्ती असतील तर त्यांना काय करायचं, तर त्यांना ही जी आपली होळीची राख असते तर होळीची राख घ्यायची, त्यांच्या अंगाला लावायची आपल्याला आणि परत त्यांना आंघोळ करण्यासाठी पाठवायचं आहे. या उपायामुळे सुद्धा त्यांचा आजारपण दूर होण्यास मदत होते. व्यक्ती आहेत तरी आणखीन एक उपाय करता येतो आपल्याला, तर ते बेडवरच असतील, बेड रेस्ट असेल त्यांना, त्यांना म्हणजे उठता येत नाहीये, काहीच करता येत नाहीये, तर अशा वेळेस त्यांच्या रूममध्ये आपल्याला बघा रूमच्या चारी कोपऱ्यामध्ये आपल्याला जी होळीची राख असते तर ती होळीची राख आपल्याला ठेवायची आहे. याच्यामुळे सुद्धा आपलं आजारपण जे आहे तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्यातला एखादा तरी उपाय तुम्ही नक्कीच करा. परत एकदा सांगते, कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, भक्तीने करा आणि विश्वासाने करा की तुमचं काम होणारच आहे, तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे, असा विश्वास आपला असायला हवा.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.